कडाक्याचं ऊन होतं. दुपारी तीनच्या सुमारास नवीन नाशिकमधील शिवपुरी चौकात वर्दळ नेहमीसारखीच होती. संभाजी स्टेडियमच्या कोपऱ्यावर असलेल्या पानटपरीवर सिगरेट खरेदीसाठी खूप गर्दी होती. या गर्दीत एक चेहरा ओळखीचा होता, विलास भालेराव, वय एकोणपन्नास, शांत स्वभावाचा पण अन्याय सहन न करणारा. तेवढ्यात त्यांनी हातात घेतलेल्या सिगरेटचा भाव विचारला. दहा रुपयांची सिगरेट अकरा रुपयांना का दिलीस? टपरीवर उभा असलेला बापू सोनवणे, वय एकोणसत्तर, वयोवृद्ध पण अजूनही स्वतःची टपरी चालवणारा माणूस. त्याच्या चेहऱ्यावर क्षणात राग उफाळून आला. एक रुपया इकडचा तिकडे झाला तर काय होतंय? घेणार असेल तर घे, नाहीतर घेऊ नकोस, असं थेट शब्दात बापूनं उत्तर दिलं. विलास भालेरावही शांत बसणारे नव्हते. त्यांनी पुन्हा एकदा जाब विचारला, दहा रुपयाची गोष्ट आहे, पण खोटं देऊन का विकतोस? हा क्षण काहीतरी विचित्र घडून गेला. वाद विकोपाला गेला आणि क्षणात बापू सोनवणे यांनी टपरीच्या मागे ठेवलेला लाकडी दांडका उचलला आणि भर चौकात सर्वांसमोर विलास भालेराव यांच्या डोक्यावर जबरदस्त फटके मारण्यास सुरुवात केली. साक्षीदारांनाही क्षणभर काही कळायच्या आत सर्व काही संपलं होतं. विलास भालेराव बेशुद्ध होऊन कोसळले. लोकांनी धाव घेतली, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हत्येचं कारण काय, तर फक्त एक रुपया. हे ऐकून संपूर्ण नाशिक हादरून गेलं. पोलिसांनी बापू सोनवणे यांना अटक केली. विलास भालेराव यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पुढील कारवाई केली जाते.
संभाजी स्टेडियमच्या येथे एक अपंग व्यक्तीची रेणुका पान स्टॉल म्हणून पान टपरी आहे. त्या ठिकाणी या यातील मयत इसम बा विशाल भालेराव हे सिगरेट घेण्यासाठी गेले असता त्यांच्यामध्ये किरकोळ सिगरेटच्या किमतीवरून वाद झाला आणि त्याच्यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे यांनी त्यांना का काठीने मारहाण केली. त्यावेळेला ते जखमी झाले व ते तिथून निघून घरी गेले व तिथं त्यांनी उपचार घेऊन एका हॉस्पिटलमध्ये घरी झोपले. त्यानंतर बराच काळ न उठल्यामुळे त्यांचे पत्नीने त्यांना वक्रतुंड हॉस्पिटल येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे पोस्टमॉर्टमसाठी त्यांचा मृतदेह घेऊन गेले. यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे आणि त्यांचा मुलगा यांच्याविरुद्ध फिर्याद दिल्यावरून भालेराव कुटुंबियांनी दोघांना अटक करण्यात आलेली आहे.
या एका रुपयाच्या वादानं नाशिकमधल्या गजबजलेल्या रस्त्यावर रक्त सांडलं आणि आठवण ठेवली की रागाचा क्षण कधीकधी आयुष्यभराचा पश्चाताप ठरू शकतो. Bureau report, news eighteen Lokmat.